नमस्कार, मी तुषार भद्रे भूमिशिल्प डिजिटलच्या वतीनं आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सातारा नगरपरिषद निवडणूक 2025, तर त्या निवडणुकीमध्ये नेमकेपणानं पडद्यामागं काय झालं आणि साताऱ्यामध्ये टक्का का घसरला, त्याबरोबरीनं दोन्ही आघाड्यांच्या संदर्भामध्ये आता त्या डिझॉल्व्ह झालेल्या आहेत, पण त्यातल्या कार्यकर्त्यांचे मात्र निश्चितपणानं काही कार्यकर्त्यांचे मात्र ससे होलपट झालेली आहे, काही उमेदवारांची सुद्धा त्याच्यामध्ये केविलवाणी अवस्था झालेली पाहिली आपण. तर त्याच्या संदर्भामध्ये एक 17 प्रश्न एक निर्माण झालेले आहेत, ते नागरिकांच्या मनामध्ये आहेत आणि त्यांना ते त्याची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न ते करतायत. तर त्यांना एक निश्चितपणानं ती उत्तरं मिळावीत म्हणून आपण नेमके पडद्याच्या मागं नेमकं काय घडलं किंवा काय झालं नाही, ते जे व्हायला पाहिजे होतं, ते याच्या संदर्भामध्ये आपण बोलत आहोत. आपण दोन भाग दिलेले आहेत, आजचा तिसरा भाग आहे. मागच्या भागामध्ये सुद्धा मी एकूणच राजकारण आणि राजकीय अराजकीय ह्या विषयावर बोललेलो होतो. त्याच्याबरोबरीनं राजकारणाचे सुद्धा समाज स्वास्थ्यावरती कसे परिणाम होतात किंवा कुटुंबाच्या स्वास्थ्यावरती कसे परिणाम होतात, त्याच्यामुळं संपूर्ण समाजाचं स्वास्थ्य कशा पद्धतीनं बिघडू शकतं, तर याच्याविषयी मी भाष्य केलेलं होतं. आणि मला खूप आनंद वाटतो आपल्याला सांगायला की अनेक लोकांनी मला फोन केले की तो मुद्दा आम्हाला खूप आवडला, खूप चांगला मुद्दा होता तो. त्याचं कारण असं आहे की आमचा मुलगा एका नेत्याचा कार्यकर्ता आहे. तो नेता आता नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी काहीतरी प्रयत्न करत होता, परंतु त्याचं तिकीट ऐनवेळी कापण्यात आलं म्हणा किंवा त्याला उमेदवारी मिळाली नाही, त्यामुळं तो आमचा मुलगा इतका अस्वस्थ झाला आणि त्याचे मित्र पण अस्वस्थ झाले, त्या छोट्या नेत्याचे कार्यकर्ते पण प्रचंड अस्वस्थ झाले. ज्या नेत्याला तिकीट मिळणार होतं ना, ते मिळालं नाही, त्याच्या घरामध्ये सुद्धा एक प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली. आणि हा सगळा अत्यंत जवळचा अनुभव आम्ही घेतलेला आहे आणि त्याच्यामुळं काय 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 झालं आणि मग त्याचा खरोखर कसा कौटुंबिक आणि सामाजिक स्वास्थ्यावरती परिणाम होतो त्याचा अनुभव आम्ही घेतला आहे. त्यामुळे तुमचा तो मुद्दा अत्यंत आम्हाला महत्त्वाचा असं वाटला. अर्थातच आपण पहिल्या ह्या 2 नंबरच्या एपिसोडमध्ये साधारणपणे 17पैकी 2-3 प्रश्नांचं उत्तर शोधण्याचा आपण प्रयत्न केलेला होता. त्याच्यानंतरचा जो अत्यंत महत्त्वाचा प्रश्न जो निर्माण झालेला होता की सातारकरांच्या विचारांची पायमल्ली कोणी केली आणि त्याबरोबरीनं या निवडणुकीत भ्रष्टाचाराचा मुद्दा पुढं कोणीच का आणला नाही आणि त्याबरोबरीनं झेन जी किंवा तरुणाई जी आहे तर ह्या तरुणाईचा विचार का झाला नाही, तर असा एक मुद्दा सातारकरांच्या नागरिकांच्या मनामध्ये हे निर्माण झालेले तीन प्रश्न आहेत. तर त्याच्यामध्ये सातारकरांच्या विचारांची पायमल्ली झाली म्हणजे काय झालं, तर सातारकरांना नक्कीच विकासाच्या दृष्टिकोनातनं सातत्यानं आस लावून बसलेले असे सातारकर आहेत. असंख्य वर्ष गेलेली आहेत, अनेक वर्ष गेलेली आहेत, त्याच्यामध्ये अजून म्हणावा तसा विकास झाला नाही. आणि आता नवीन नवीन अपेक्षा अशी होती की दोन्ही राजांचं मनोमिलन झालेलं आहे, दोन्ही एकाच पक्षामध्ये आहेत आणि आता विकास जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसेल किंवा मोठ्या प्रमाणामध्ये तो विकास होईल आणि मग त्या दृष्टिकोनातनं ही निवडणूक आहे ती अत्यंत महत्त्वाची होईल. आणि याच्यामध्ये नागरिकांच्या मनामध्ये नेमके कुठले प्रश्न आहेत, नागरिकांच्या विकासाच्या संकल्पना काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टीविषयी सातारकरांना असं वाटत होतं की आम्हाला ह्याच्यामध्ये काही विचारलंच गेलं नाही किंवा कुठल्याही पक्षानं मोठ्या प्रमाणामध्ये की काहीतरी जाहीरनामा दिलेला आहे, काहीतरी व्हिजन दिलेली आहे, त्याच्यासाठी काहीतरी मीडियाच्या माध्यमातून काहीतरी विचार आमच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत किंवा आमच्यापर्यंत येऊन काही सांगितलं आहे, तर असं ह्या वेळेला घडताना काही दिसलं नाही. त्याच्यामुळं विचारांची पायमल्ली म्हणजे काय म्हणायचं आहे नागरिकांना की आमच्या विचारांना काही किंमतच नाही का, आमच्याकडं ज्या काही संकल्पना आहेत, विकासाच्या संकल्पना, आम्हाला जे काही वाटतं तर त्याला कुठल्याच पक्षानं किंवा कुठल्याच उमेदवारानं त्याच्याबद्दल कुणाशीही संवाद साधला नाही. आणि मग ते एक नागरिकांच्या मनामध्ये खदखद निर्माण झाली की मग हे कुणासाठी चाललं आहे, विकास विकास म्हणजे कुणासाठी, शहराचा विकास म्हणजे कुणासाठी, तिथल्या नागरिकांसाठी. आणि लोकशाही प्रक्रियेमध्ये नागरिकच हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. म्हणजे अगदी जाहीर सभेमधनं श्रीमंत छत्रपती udayanrajebhosale कायम म्हणतात की लोकशाहीतल्या राजांना, म्हणजे समोर बसलेले जे काही आपले जनता आहे, नागरिक आहेत सभा ऐकायला बसलेले, तर लोकशाहीतल्या राजांना मानाचा मुजरा असं म्हणून ते कित्येक वेळेला भाषणांची सुरुवात करतात. त्यामुळे खऱ्या अर्थानं लोकशाहीमध्ये राजे हे नागरिक आहेत, इथले मतदार आहेत, त्यांच्या हातामध्ये सगळं आहे आणि त्यांच्याच मताला किंमत नाही, त्यांच्याच वैचारिक मताला काही किंमत नाही. नुसतं भाषणातनं म्हणून नाही चालणार ना की तुम्ही मला केवळ मत देऊ नका, तर तुमचे वैचारिक मत आम्ही जाणून घेणार आहोत, असं लिखाणासाठी आणि भाषण करण्यासाठी ठीक आहे, पण प्रत्यक्षामध्ये त्या मतांचा, वैचारिक मताचा आदर केला गेला का, तर नाही केला गेला, कारण विचारलंच नाही नागरिकांना, नागरिकांच्याशी संवादही साधला नाही. म्हणजे आमदारकीची खासदारकीची निवडणूक असते ती पक्षाच्या पातळीवरती होती, त्यांचे जाहीरनामे असतात, सगळं वेगळं असतं. पण जेव्हा जेव्हा लोकल बॉडीची मिटिंग होती त्यावेळेला नागरिकांचा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग करून घ्यावा लागतो किंवा घेणं हे अपेक्षित आहे एकूणच प्रक्रिया म्हणून, परंतु ती घेतला गेला नाही. तर तो का घेतला गेला नाही, तर मला असं वाटतं की सातारकरांना आता सगळे गृहीत धरायला लागलेले आहेत, ही राजकीय मंडळी गृहीत धरायला लागली आहेत, जाणार आहेत कुठं असं काहीतरी त्यांच्या मनामध्ये काही असं विचार निर्माण झाला आहे का काय, तर असं झालं म्हणूनच विचारलं गेलं नाही सातारकरांना. असं सातारकरांचं हे मत आहे, हे माझं मत आहे म्हणून मी सांगत नाही आहे की आम्हाला गृहीत धरलं जातं आहे. टेक it for granted, आपण जे सांगू तेच होणार आहे, आम्ही म्हणू तेच होणार आहे, आम्ही सांगतो तेच ऐका आणि आम्ही म्हणतो तसेच राहा. आम्ही म्हणलो हा विकास तर हा तसा हा म्हणजे विकास, आम्ही म्हणलो हा विकास नाही तर नाही हा विकास नाही. म्हणजे नागरिकांच्या मताला, त्यांच्या वैचारिक मताला काही किंमत दिली गेली नाही आणि ती दिली जात नाही आहे, तर ह्याची खंत सातारकरांना निश्चितपणानं आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की ती का विचारणा केली गेली नाही, तर त्याच्यामागे एवढंच आहे की आता आपल्याला गृहीत धरलं जात आहे की काय सांगायचं, काय विचारायचं तुम्हाला, असा एक विचार त्याच्यामागे निश्चितपणानं आहे, तो नक्की आहे. नसता तर आपल्या विचारांना किंमत दिली गेली असती, नागरिकांच्या विचारांना, वैचारिक मताला किंमत दिली गेली असती, असं आहे. त्याबरोबरीनं दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे की नगरपालिकेचा कारभार हा अत्यंत उत्तम चाललेला आहे, छान चाललेला आहे, कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार नाही. सातारा नगरपरिषद सातारा ही संपूर्ण महाराष्ट्रातली एक आदर्श अशी नगरपालिका आहे किंवा नगरपरिषद आहे की जिथं सगळे म्हणजे अधिकाऱ्यांपासून ती लोकप्रतिनिधींच्यापर्यंत सगळे धुतल्या तांदळासारखे स्वच्छ आहेत, त्यांचा कारभार अत्यंत पारदर्शी आहे आणि व्यवस्थित सगळं चाललेलं आहे. मग रस्ते निकृष्ट का होत आहेत? मग ठेक्यानं जे काही कामगार तिथं घेतले जात आहेत त्यांना किमान वेतन दिलं जातं का? ठेकेदार कामगार पुरवत आहेत, ठेकेदार तुम्हाला पाहिजे तेवढी माणसं पुरवत आहेत, ठेकेदार 15,000 रुपये प्रत्येक कामगारामागे समजा घेत असेल तर प्रत्यक्ष काम करणाऱ्या माणसाच्या हातामध्ये 7,000 रुपये पडत आहेत. मग हे ठेकेदार कोण आहेत? हा भ्रष्टाचाराचा मुद्दा नाही आहे का? अनेक अशी कामं आहेत. म्हणजे आपण ज्याला आपण म्हणतो ना की बांधकाम, म्हणजे जी बांधकामं जी होतात शहरामध्ये, जी बांधकामं होतात त्याच्यामध्ये किती अवैध बांधकामं आहेत, ती अवैध बांधकामं होतात कशी? किंवा नियमानुसार प्लॅन सँक्शन असतो पण प्रत्यक्षामध्ये बांधकाम होतं त्याच्यामध्ये नियमांची पायवल्ली गेलेली असती, त्याच्यासाठी एक यंत्रणा असती, त्या यंत्रणा किंवा ते अधिकारी काय करतात आणि अशाने NOC मिळतात कसं? म्हणजे NOC म्हणण्यापेक्षा की कंप्लिशन सर्टिफिकेट मिळतं कसं? कित्येक ओढ्यांवरती अतिक्रमणं झालेली आहेत, त्याचा काही कोणी विचार करत नाही. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की MRTP ॲक्टनुसार बेकायदेशीर बांधकामासंदर्भात 52, 53, 53 ची नोटीस बजावली जाती आणि ती नोटीस बजावल्यानंतर ती बाबा ही नोटीस तुम्हाला मिळाल्यापासून 15 दिवसाच्या तुम्ही खुलासा करा किंवा जी मुदत असती आणि आता तुमचं बांधकाम पाडलं जाईल, अशा पद्धतीच्या जवळजवळ हजारो नोटिसा तिथं गेलेल्या आहेत. ह्या सगळे प्रकरणं कोर्टात गेलेली आहेत. मोठे मोठे वकील नगरपालिकेनं दिलेले आहेत आणि वर्षानुवर्ष त्याच्यावर काहीही निर्णय होत नाही आणि नुसतं वकिलांच्यावरती नुसता खर्च केला जातो. पण प्रत्यक्षामध्ये जेव्हा अधिकाऱ्यांशी आम्ही बोललो की ज्यावेळेला बेकायदेशीर बांधकामं होत असतात त्यावेळेला तुम्ही लक्ष देत नाही का, तर त्यावेळेला अधिकाऱ्यांनी जे आम्हाला उत्तर दिलं ते अक्षरशः चक्रावून टाकणार होतं. ते म्हणले की आमचं लक्ष नसतं असं नाही साहेब, परंतु जर आम्ही त्याला अटकाव करण्याचा प्रयत्न केला तर आमच्यावर राजकीय दबाव टाकला जातो. आता हे राजकीय दबाव कुठनं येतात? मग बांधकामं हे होतं म्हणजे ज्यावेळेला बेकायदेशीर बांधकामं होतात किंवा काही, आता मी नावं कुणाची घेणार नाही, परंतु काही असे नगरसेवक होऊन गेलेत किंवा आहेत अस्तित्वामध्ये की त्यांना ठेके दिले बांधकामाची की तुम्ही काहीही करा, अवैध करा, कुठल्याही गोष्टीचा नियमांची पायमल्ली करा, तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीनं बांधकाम झालं, नगरपालिकेमध्ये तुमच्यावरती कुठलीही तक्रार जाणार नाही आणि कोणी तुम्हाला विचारायला येणार नाही. अशा पद्धतीनं बांधकामं झालेली आहेत सातारा शहरामध्ये. आणि पुन्हा गंमत अशी आहे की ती एखादं जर बेकायदेशीर बांधकाम झालं असेल किंवा अतिक्रमण झालं असेल तर त्याची तक्रार केली गेली तरच मात्र नगरपालिकेमध्ये त्याच्या विरुद्ध ॲक्शन घेतली जाते आणि ती ॲक्शन नुसती कारवाई म्हणजे नुसती दाखवण्यापूर्वी ते कार्य असेल, त्याच्यातनं हाताशी काहीही लागत नाही. आता असे असंख्य उदाहरणं आहेत. मला सांगा की मग हे असं का होतं? तर त्याच्यामध्ये भ्रष्टाचार नसेल का? घंटागाडी हे साधं उदाहरण आहे. घंटागाडीचा ठेका मिळावा म्हणून किती लोक का त्याच्या मागं लागलेले असतात? त्या एका दिवसामध्ये त्या प्रभागामधनं 5 वेळा तो कचरा उचलला आणि सोनगाव कचरा डेपोमध्ये नेऊन टाकला आणि प्रत्यक्षामध्ये त्याची नोंद करताना मात्र 7 वेळा तो किंवा 7 गाड्या कचरा आम्ही व्हायला असं जातं. मग त्या दोन जे अतिरिक्त जे असतात की जिथं कचरा उचललेलाच नसतो, परंतु त्या घंटागाडीनं त्या दिवशी 7 वेळा कचरा उचलला आणि नेऊन तिकडे डंप केला असं दाखवलं जातं, पण 5 वेळाच केलेला असतो. मग त्या दोन ज्या काही नोंदणी झालेल्या असतात त्या दोनचे पैसे कुठं जातात? हा भ्रष्टाचार नाही आहे का? रस्त्याच्या निकृष्ट काही ठिकाणच्या कामामध्ये कुणाला ठेके दिले जातात? कोण कायमचे ठेकेदार ह्या नगरपालिकेमध्ये आहेत? त्यांच्याशिवाय दुसरे कोण ठेकेदार नाही आहेत का? असं एक मागच्या निवडणुकांमधनं सांगितलं गेलं की आम्ही साताऱ्यातील सुशिक्षित बेकार तरुणांच्यामधून त्यांच्यामधून छोटे मोठे छोटे मोठे ठेकेदार आम्ही निर्माण करू आणि त्यांना आम्ही कामं देऊ आणि त्याच्यामुळे त्यांच्या रोजगारीचा किंवा प्रश्न मिटेल आणि ते बेरोजगार राहणार नाहीत, असे आश्वासनं दिलेली आहेत. माझ्याकडं जाहीरनामे आहेत, परंतु असं सुशिक्षित बेकार मुलांना बोलावून किंवा त्यांना काहीतरी रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून अशी कामं दिली गेली आहेत का? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. त्याच्यामुळं ते कसं आहे माहिती आहे ना की मग अगदी कामगारांचं सुद्धा असेल, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी किमान वेतनासाठी मोठा लढा दिला, कित्येक लोकांनी लढा दिला आणि मग किमान वेतन कायदा अस्तित्वात आला. पण आपल्याकडं ठेक्यानं तिथं जे काही कामगार आणि ठेकेदार कोण असतात, मग ते कुठल्या तरी नेत्यांचे किंवा कुणाचे तरी असेच असतात, ते ती मंडळी असतात आणि ती मंडळी किमान वेतनसुद्धा पैसे नगरपालिकेकडनं घेतात, परंतु त्या मुलांना किंवा तिथं जे कामगार तिथं भरती करतात, ज्या कामगारांकडनं जे काम करून घेतात, तर त्यांना किमान वेतन कायद्यामधलं एवढंसुद्धा वेतन त्यांना मिळत नाही. त्यासाठीसुद्धा त्यांना 3-3 4-4 महिने अजून बिल पास झालं नाही आहे, अजून पैसे आलेले नाही आहेत म्हणून 3-3 4-4 महिने बिचारी ती मुलं काम करत असतात, परंतु त्यांना पगार मिळत नाही. आणि मग उपकार केल्यासारखे काहीतरी 2-3 महिन्यानंतर पैसे द्यायचे आणि ते देत असतानाच 50%च पैसे त्या मुलांच्या हातामध्ये किंवा त्या कामगारांच्या हातामध्ये पडतात. तर हा काय प्रकार आहे? म्हणजे हे सगळं असे असतात, असे खूप आहेत. म्हणजे आजपासून ज्या सुरू होणाऱ्या भागामध्ये ना मी तुम्हाला असंख्य उदाहरणं, अगदी साध्या कुलूप खरेदीचा जो विषय आहे ना, छोटी गोष्ट आहे, त्याच्यामध्ये सुद्धा काय गंमत केली जाते वगैरे वगैरे वगैरे, असंख्य उदाहरणं आपल्याकडे आहेत. बरं, कोणी तक्रार केली, समजा तक्रार केली किंवा हे काय चाललं, हे काय चाललं, त्यांनाच ठेकेदार करतात. म्हणजे अशी माणसं तक्रार फक्त मग कशासाठी करतात की फक्त आपणच काहीतरी पुन्हा ठेकेदार व्हावं म्हणून आपण ठेके घ्यावेत, म्हणजे आपली काहीतरी रोजीरोटी सुरू व्हावी म्हणून तक्रार केवळ करतात का? किंवा त्यांना गप्प बसवण्यासाठी त्यांना ठेके दिले जातात आणि मग ते ठेके ते स्वतःच करत नाहीत, ते आणि दुसऱ्याच्या माध्यमातून काहीतरी काम करून घेतात. 5 लाखाचा ठेका घ्यायचा आणि 2 लाखामध्येच ते कामगारांकडे काम करून घ्यायचं, 3 लाख ह्यांनी खिशात घालायचे, पुन्हा दुसरी तक्रार करायला मोकळे. म्हणजे हा एक धंदा झाला आहे का? आणि मग हे सगळ्या गोष्टी तिथं असणाऱ्या अधिकाऱ्यांना की जे तिथं जाणाऱ्या आता नगरसेवकांना किंवा नगराध्यक्ष उद्या होणार आहेत त्यांना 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 आधी माहीत नाही का? त्यामुळं जवळजवळ 9 नगराध्यक्षपदाचे उमेदवार होते, एकाही नगराध्यक्षपदाच्या उमेदवारानं नगरपालिकेतल्या भ्रष्टाचारा किंवा भ्रष्ट कारभाराच्या संदर्भामध्ये कुठंही सुतोवाच केलं नाही, कुठंही भाषणामध्ये उल्लेख केला नाही. आणि हे 9च्या 9 सगळे जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार होते त्याला एकालाही वाटलं नाही की बाबा या ठिकाणी भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरती आपण लोकांच्यापर्यंत जावं आणि लोकांना सांगावं की बाबा असं असं चाललेलं आहे आणि हे थांबवण्यासाठी मी तिथं आज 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 जाणार आहे म्हणून. तर त्याच्यामुळं उत्तम कारभार चाललेला आहे, छान चाललेला आहे. सर्वांचं तक्रार केलीत ना तुम्हाला एक ठेका मिळेल, सर्वांना म्हणजे कसं माहिती आहे ना की जे काही आहे ना, एक तीळ 7 जणांनी वाटून खाल्ला, तसे ही नगरपालिका अनेक ठेकेदारांमध्ये वाटून खाल्ली. असं जर चित्र भविष्यामध्ये सुद्धा आपल्याला दिसलं किंवा जे आज आपल्याला दिसतंय, तर मला सांगा की त्यामुळं लोकांना हे कळतंय आणि ह्याच्यावर कुणी भाष्य करत नाही. मग मतदानाचा टक्का घटेल नाही तर काय होईल का? तर आम्हाला विचारत नाही आहेत, आमच्या वैचारिक मतांना काही किंमत नाही आहे. आणि त्याबरोबरीनं तिथल्या कारभारामध्ये सगळा सावळा गोंधळ आहे. म्हणजे म्हणतात ना, आंधळं दळतंय, कुत्रं पीठ खातंय, त्याला एकमेकांना सगळे सामील आहेत. आणि मग याच्याविषयी कुणीच भाष्य करत नाही आहे. त्याच्यामुळं सुद्धा एक खतखत निश्चितपणानं सातारकरांच्या मनामध्ये आहे. आणि आजचा तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा मी काय सातत्यानं मांडतोय तो असा आहे की जसं नागरिकांच्या मताला काही किंमत नव्हती, त्याच पद्धतीनं साताऱ्यातल्या तरुणाईच्या मतालासुद्धा शून्य किंमत आहे. म्हणजे आत्ता तर खरं तर अपेक्षित असं होतं की पक्षाच्या माध्यमातून ज्यावेळेला निवडणूक लढण्याचा निर्णय झाला त्यावेळेला तरुण तडफदार कार्यकर्ते जे आहेत त्यांना संधी मिळेल. पण आपण जर बघितलं तर 70% 80% जे पूर्वीचे चेहरे होते तेच रिपीट चेहरे झालेले आहेत. आणि त्या चेहऱ्यांकडे बघूनसुद्धा मला असं वाटतं की नागरिकांना वाटलं असेल की नवीन काहीच होणार नाही, आत्तापर्यंत जसं चाललेलं आहे आनंदी आनंद तसाच होणार आहे, काय मताला कशाला गेलं पाहिजे आपण. तर त्याच्यामुळं अशी अपेक्षा होती दोन्ही महाराजांच्याकडून किंवा भारतीय जनता पार्टीकडून सुद्धा अशी अपेक्षा होती नागरिकांची की बाबा काहीतरी तरुण रक्ताला तुम्ही वाव द्याल, तरुण कार्यकर्त्यांना तुम्ही समोर आणाल, त्यांनाही कामाची किंवा नगरसेवक म्हणून सेवा करण्याची संधी द्याल. परंतु ते होताना दिसलेलं नाही आहे. आणि त्या तरुणाईचा सुद्धा एक आवाज आहे, त्या तरुणाईला सुद्धा काहीतरी म्हणायचं आहे, त्यांनाही कुठलं विचारात घेतलं गेलं नाही. फक्त अशा तरुणाईला निवडणूक प्रक्रियेमध्ये किंवा प्रचार प्रक्रियेमध्ये कशा पद्धतीनं वापरलं गेलं तर त्याच्याविषयी मी भाष्य करत नाही, कारण सगळे ढाबे फुल होते, सगळे हॉटेल फुल होती, काही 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 कॉम्प्लेक्समध्येच किंवा त्या सोसायट्यांमध्येच तिथं जेवणावळी चाललेल्या होत्या, जेवणावळीबरोबर बाकी सगळे येते हे आपल्याला माहिती आहे. आणि मग तरुणाई नको त्या गोष्टीला त्याच्या नादाला लावायचं <clears throat> आणि उलटं त्या तरुणाईला भ्रष्ट करण्याचाच तो सगळा मुद्दा असतो. आणि निवडणुकीमध्ये हे सगळं दिसतं. त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचा वापर आणि बऱ्याच गोष्टींचा वापर वगैरे वगैरे, म्हणजे त्यांच्याकडून काम करून घेऊन त्यांच्यामधनं काहीतरी आदर्श नगरसेवक घडवले पाहिजेत असा विचार कुठं पुढं आला नाही. आणि म्हणून सुद्धा विचार करणारी जी पिढी आहे किंवा जी तरुणाई आहे की जी मी म्हटलं तसं पुण्या मुंबईमध्ये सातारच्या बाहेर कामाला किंवा शिक्षणाच्या निमित्त संपूर्णपणे आहे, तर ती काही या मतदानाकडे फिरकली नाही आणि त्यांच्याही विचाराची पायमल्ली ह्या निवडणुकीमध्ये झालेली आहे. आणि त्याचं कारण आहे तर फक्त तुम्हाला वापरायचं आणि सोडून द्यायचं, निवडणुकीपुरतं तुम्हाला किंमत द्यायची, तर हे सुद्धा खदखद सातारकर नागरिकांच्या मनामध्ये निश्चित आहे. तर ह्याला कारणीभूत एवढंच आहे की सगळे पक्ष तरुणाईला केवळ त्यांच्या हितासाठी वापरतात, निवडणुकीपुरते वापरतात आणि त्याच्यानंतर मात्र त्यांच्याकडे पाठ फिरवली जाते. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार की ह्यातनं निर्माण झालेले जे प्रश्न आहेत तर त्याची कारणं नेमकेपणानं ही आहेत आणि ती शोधण्याचा आपण प्रयत्न केला. त्या दोन तीन तीन एक प्रश्नांच्या संदर्भामध्ये आज मी इथं भाष्य केलेलं आहे. भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये अत्यंत डिटेल काय काय त्या ठिकाणी होतं, कुणी तक्रारी केल्या, त्या तक्रारी ज्यांनी केल्या त्यांनाच नंतर ठेकेदार तिथं करून त्यांच्या तोंडाला पाना पुसली म्हणा किंवा त्यांचे तोंड गप्प केली पासून सगळे मुद्दे आपल्याकडं आहेत. आणि इथून पुढच्या भागामध्ये प्रत्येक भागामध्ये ते दोन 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 किस्से हे निश्चितपणानं मी आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. तेव्हा आज इथंच थांबतो. धन्यवाद.